राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शिवसेनेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेच्या वतीनं सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मुकबधीर विद्यालय व वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी अन्नधान्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी मुकबधीर विद्यार्थ्यांनी एकनाथ शिंदे यांचं रेखाचित्र रेखाटलं होतं. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या कलागुणांचं कौतुक करून त्यांना बक्षीस देण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांच्या पुढाकारानं हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस कोणत्याही जाहिरात किंवा फ्लेक्सचा खर्च न करता गरजूंच्या मदतीसाठी समर्पित करण्यात आला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुकबधीर विद्यार्थ्यांना मिळणारं अनुदान दुप्पट केलं आणि त्यांना प्रोत्साहन दिलं. त्याच विचारानं आणि उद्देशानं हा उपक्रम मुकबधीर विद्यार्थ्यांसह साजरा करून त्यांना अन्नधान्याची मदत करण्यात आल्याचं अनिल शिंदे यांनी सांगितलं.
आज आदरणीय महाराष्ट्राचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मूकबधीर विद्यालय येथे धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत असून सर्वजण वाढदिवस साजरा करत असतात, परंतु या ठिकाणी कुठेही फ्लेक्सचे बोर्ड न लावता या ठिकाणी अन्नदान वाटप करण्याचा शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी घेतला आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही धान्य वाटपाचा केला. तसंच 10 तारखेला मनोरुग्ण या ठिकाणी एवढंच धान्य देऊन त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि खरं तर साहेबांनी या ठिकाणी या मूकबधीर शाळेला एक त्यांनी साहेबाकडे विनंती केली की आम्हाला 800 रुपये प्रत्येकी अनुदान मिळतं, तर साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व ह्या ज्या संस्था आहेत सेवाभावी संस्था यांना 1600 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी यांनी गेलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरून या ठिकाणी या विद्यार्थ्यांना 1600 रुपये अनुदान प्रत्येकी मिळतंय. खरं तर शिंदे साहेबाचा वाढदिवस त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की आपण कुठेही फ्लेक्स न लावता असा कार्यक्रम आम्ही सगळेच शहरातील शिवसेनेचे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, आम्ही प्रत्येक गेल्या 2 दिवसापासून हा कार्यक्रम करत आहोत आणि त्यांना माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीने आणि नगर शहर नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्यांना खूप खूप अशा अनेक शुभेच्छा देतो. आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड असं आयुष्य लाभो हीच प्रार्थना करतो.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच लाडक्या बहीण योजनेचे प्रणिते एकनाथभाई शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनिल शिंदे मित्र परिवाराच्या वतीने या मुकबधीर संस्थेला धान्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी अनिल शिंदे मित्र परिवाराला धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी जो का उपक्रम राबवला, अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे की जेणेकरून ज्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आपण, मी आता एका संस्थेचा चेअरमन आहे सर, पण मी जे मुलांना लिहिता वाचता येतं, त्या म्हणजे बोलता येतं किंवा चांगले आहेत, सुदृढ आहेत, त्या मुलांचं मी नेतृत्व करतो. पण या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थाने या संस्थेचे पदाधिकारी जे आहेत त्यांना मनापासून धन्यवाद देईल की तुम्ही जे कार्य करता, आमच्याकडे आम्ही तरी वर्षातून एकदा येतो तुमच्याकडे, पण तुम्ही जे काय हे कार्य करता आणि ते तुमचं एकदम म्हणजे कार्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि या संस्थेच्या वतीने जे काम चालतं की ते खऱ्या अर्थाने स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि अनिल शिंदेनी जी कल्पना राबवली एकनाथ भाईंच्या वाढदिवसानिमित्त, बाकीचे नाहीतर आम्ही पाहिलं सध्याचे काही औषध नवशे असतात ना शहरामध्ये की फ्लेक्स लावत असतात, आणि त्या हा जो शिवसेनेचं ब्रीदवाक्य 80% समाजसेवा आणि 20% राजकारण, त्या युक्तीप्रमाणे काम शिवसेनेचं चालू आहे. आणि त्याला आमच्या सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की या मुलांच्या बाबतीत ज्या अनिल शेठनी उपक्रम राबवला त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. पुढं येणाऱ्या काळातही ज्या ज्या वेळेस मी यापूर्वी या संस्थेत मला तारकपूरच्या काही मित्रांनी आणलं होतं एक 10 वर्ष.